नमस्कार, Sunil Mane Baagisoch या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. पुण्याची ट्रॅफिक वाहतुकीचा झालेला खेळखंडोबा हा एक मोठा विषय आहे. मी पुण्यात विविध पदांवर किंवा वेगवेगळ्या कॅपॅसिटीत काम करत असताना पुणे मेट्रो एक महत्त्वाचा विषय होता. माननीय गिरीश बापट साहेब पालकमंत्री असताना आम्ही तो विषय धसास लावला आणि पुण्यात मेट्रोचं काम सुरू झालं. पुण्यात आता 3 मेट्रोच्या लाईन सुरू आहेत, हिंजवडी आणि पुण्यातल्या 2 महामेट्रोच्या. पण मला असं वाटतं की दुर्दैवाने या कामाकडं बापट साहेबांच्या नंतर आलेल्या राजकीय नेत्यांनी, प्रशासनाने हवा तसा गांभीर्याने लक्ष देण्याच्या ज्या आवश्यकता होत्या त्या न देता खूप विस्कळीतपणे हा विषय हाताळला आहे. मुळात ट्रॅफिक आणि त्याचं नियोजन हे महापालिका आणि पोलीस या दोघांनी मिळून करायचं आहे, पण आपल्या यंत्रणांना बहुधा ते लक्षातच येत नाही. मी गेल्या काही दिवसांपूर्वी राज्याचे उपमुख्यमंत्री आणि पुण्याचे पालकमंत्री अजितदादा पवार यांना भेटून एक महत्त्वाचा विषय त्यांच्या निदर्शनास आणून देण्याचा प्रयत्न केला की पुणे आता मुंबईच्या महानगरासारख्या कॅपॅसिटीचं झालेलं आहे. पुण्याच्या लोकसंख्येच्या प्रमाणात जेवढ्या आवश्यक तेवढ्या गाड्या, वाहनं आवश्यक होती त्यापेक्षा खूप गाड्या वाढलेल्या आहेत आणि त्याचा व्यस्त प्रमाणात रस्त्याची जी कॅपॅसिटी आहे, त्याची क्षमता आहे, त्याच्यापेक्षा जास्त गाड्या रस्त्यावर असल्यामुळे वाहतुकीचा हा बोजवारा आता कायमस्वरूपी होणार आहे आणि हा प्रश्न लवकर सुटेल असं कुणाला आता वाटत नाही. त्यासाठी मी अजित पवारांना एक विनंती केली होती की पुण्यात मुंबईच्या धर्तीवर जसं सहपोलीस आयुक्त वाहतूक हे पद आहे, तसं पुण्यासाठी वाहतूक आयुक्त असं पूर्णपणे पद करावं आणि त्याची क्षमता खूप जास्त कालावधीत ठेवावी. DCP traffic हा 3 वर्षासाठी टेम्पररी अरेंजमेंट म्हणून पुणे शहरात येतो आणि खूप कमी कमी उपाय केले जातात आणि त्याच्यावर पुण्याचे जे वाहतुकीचे प्रश्न आहेत ते सुटत नाहीत. पुण्याचे वाहतुकीचे जर प्रश्न सोडवायचे असतील तर कॉम्प्रिहेन्सिव्ह सगळ्यांचे एकत्र वाहतुकीचे जे काही सोयीसुविधा आहेत, सार्वजनिक वाहतुकीची व्यवस्था आहे, ती सक्षम करायला खूप उपाय योजायला आपल्याला लागतील आणि सगळ्या यंत्रणांनी एकत्रपणे काम करायला लागेल. पुण्याची मेट्रो आपण सुरू केली, पण तिच्यासाठी लास्ट माईल कनेक्शन हा जो विषय आहे की प्रवाशांना मेट्रोपर्यंत आणणं आणि त्यांच्या घरापर्यंत चांगल्या पद्धतीने वाहतुकीची सोय करून त्यांना घरापर्यंत पोचवणं, याच्यासाठी जी आवश्यकता होती ती दुसऱ्या टप्प्यात करणं अपेक्षित होतं. ती न करता अधिकाऱ्यांनी, प्रशासनाने आणि नंतरच्या राजकीय नेत्यांनी त्यात पुरेसं लक्ष न देता ही विस्कळीत झाली आणि आत्ताही मेट्रो व्यवस्थित चालत नाही असं मला वाटतं.
मुंबई, दिल्ली, चेन्नई, पुणे, कोची अशा विविध शहरात आता मेट्रोची कामं सुरू आहेत. अनेक ठिकाणी मेट्रो सुरू झाल्यात. देशातली दिल्लीची मेट्रो खूप जुनी आहे. 2003-4ला तिचं ॲक्टिवेशन झालं. पण दिल्ली IITने एक रिपोर्ट तयार केला आहे की दिल्लीची मेट्रो ही तोट्यात आहे, तीही पूर्ण क्षमतेने चालू शकत नाही, त्यामुळे प्रॉफिटमध्ये येऊ शकत नाही. देशभरातल्या सगळ्या मेट्रोंची अवस्था ही आहे. होतं असं आहे की आपण नियोजन करून काही प्रोजेक्ट, प्रकल्प पूर्णत्वाला नेतो खरं, पण ती योग्य पद्धतीने चालवण्यासाठी जी बॅकएंडला व्यवस्था लावायला पाहिजे, नियोजन करायला पाहिजे, त्याच्यात आपण मागे पडतो. आणि त्याचाच परिणाम आहे की वाहतुकीच्या समस्या सुटण्याऐवजी त्याचा सर्वंकष विचार न केल्यामुळे त्या समस्या आता जास्त गहन होत चालल्यात आणि त्याचे प्रॉब्लेम लोकांना फेस करायला लागत आहेत. पुढच्या काळात अशा स्वरूपाचे विषय घेऊन आपण काय उपाय करू शकतो याच्यावर पण आपण बोलणार आहोत. मला असं वाटतं की हे विषय शहरांच्या विविध समाज घटकांच्या नागरीकरणाच्या पातळीवर खूप महत्त्वाचे आहेत. मी असेच वेगवेगळे विषय घेऊन आपल्याशी संवाद साधणार आहे. मला असं वाटतं की आपण अशा महत्त्वाच्या विषयांवर आपल्या प्रतिक्रिया देऊन हा विषय आणखी जास्त लोकांपर्यंत पोचवून काय आपल्याला समस्या सोडवण्यासाठी उपाय योजता येईल त्याच्यासाठी काम करूयात. आपल्या प्रतिक्रिया नक्की माझ्यापर्यंत पोचवा. काही विषय आपणही सुचवा. आपण जरूर काम करत राहू. धन्यवाद.